मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये स्वरा आणि पिहू या दोघीही रूममध्ये असतात. त्यावेळी आता पिहू म्हणते, मला तर शुभंकर अंकलवर अजिबात आता विश्वास ठेवायचा वाटत नाही, मला तर त्यांची खूप भीती वाटतीये. त्यावेळी स्वरा मात्र मनातल्या मनात विचार करते की मी शुभंकर अंकलला म्हणजे दाढीवाल्या काकांना जसं समजत होते तसं ते नाही आहेत. त्याचवेळी तेथे आता मल्हार येतो. तेव्हा आता त्या दोघीही जरा घाबरलेल्या असतात, म्हणून तो म्हणतो की तुम्हा दोघींना घाबरण्याची गरज नाही, कारण माझं शुभंकर बरोबर बोलणं झालं आहे, तुम्हाला यापुढे तो कधीही भेटणार नाही. तेवढ्यातच तेथे आता मंजुळा येते आणि मल्हारला या दोघींबरोबर बोलताना पाहत म्हणते की सॉरी हा, मी तुमच्यामध्येच आले, तुम्ही बोलत होते का काही? त्यावेळी मल्हार म्हणतो, तसं काही नाही आहे, बोल तू, तुला काय बोलायचं आहे? तेव्हा ती म्हणते, माझ्या सगुणा आईने माझ्यासाठी एक पूजा ठेवली, अभिषेक पण घालणार आहे, कारण मला माझ्या खऱ्या आईवडिलांचा पत्ता सापडला ना म्हणून, खरी ओळख मला समजली ना म्हणून मी पिहूला आणि स्वराला घेऊन जाऊ शकते का तिकडे? त्यावेळी मल्हार म्हणतो, हो घेऊन जाऊ शकते, नक्की चांगली आयडिया आहे, परंतु मी पण तुमच्याबरोबर येतो, कारण शुभंकरवर माझा विश्वास नाही. या शुभंकरपासून या दोघी मुलींनाही बाजूला ठेवणं, लांब ठेवणं महत्त्वाचं आहे, म्हणून मी येतो. तेव्हा ठीक आहे असं मंजुळा म्हणते. दुसरीकडे शुभंकर आता खूप चिडलेला असतो. तेव्हा अभिषेक म्हणतो, तू शांत हो रे शुभंकर, पण तो ऐकायला तयार नसतो. तेथे असणाऱ्या सर्व वस्तू तो आता फेकून देतो. काचेचे जे शोपीस असतात तो ते फोडून टाकतो आणि म्हणतो, काय करू मग अभिषेक, तू सांग ना. अरे मोनिकाला संधी देऊन मी खूप मोठी चूक केली. अगोदर तर तिच्यावर प्रेम करून चूक केली आणि मग नंतर आता अरे मोनिका खूप पोहोचलेली बाई आहे. अभिषेक म्हणतो, तू अगोदर शांत हो पाहू. शुभंकर हा शांत होतो आणि म्हणतो, मला माहितीच नव्हतं की मोनिका खरंच खूप पोचलेली बाई आहे. अरे खरंच एवढा विचार कोणाच्या डोक्यात येईल का कधी? किडनॅपिंगचं तिने नाटक जे काही केलं होतं ते माझ्यावरच शिकवलं, सर्वांच्या नजरेतून तिने मला पाडलं. त्यानंतर अभिषेक आता तळमळीने शुभंकरला सांगत असतो, अरे ते बाप बेटी खूप पोचलेले आहेत, तुला माहीत नसेल, पण विक्रम राजाध्यक्ष देखील मोनिकाला अगदी ॲडवाईस देतो आणि ती त्याच्याप्रमाणे विक्रमसुद्धा खूप पोहोचलेला माणूस आहे, त्यामुळे तू एक गोष्ट लक्षात ठेव, पिहूचा नाद सोडून दे. तेव्हा आता शुभंकरला खूप राग येतो. तो अभिषेकची कॉलरच पकडतो आणि म्हणतो, नाही हां, मी माझ्या मुलीला कधीही सोडू शकत नाही. पुन्हा जर तुझ्या तोंडून हे शब्द निघाले ना अभिषेक, तर तू कोण आहे ना हे मी विसरून जाईल, त्यामुळे प्लीज आत्ता मी तुला सोडून देतोय. तेव्हा अभिषेक म्हणतो, हे बघ शुभंकर, तू जरा शांत राहा रे, मी तुला काय सांगतोय ते ऐकण्याचा प्रयत्न कर, तू अगोदर कॉलर सोड बरं. तेव्हा शुभंकर आता कॉलर सोडतो आणि म्हणतो, सॉरी पण अभिषेक, मी माझ्या पिहूला कधीही कुठे सोडून जाणार नाही, मी माझ्या मुलीला मिळून राहणारच. त्यावेळी आता शुभंकर म्हणतो, तुला कोण म्हणतंय की तुझ्या मुलीला सोडून जा म्हणून, पण एक गोष्ट लक्षात ठेव तू, अरे ते बाप बेटी खूप चालाक आहेत, ते तुझ्या विरोधात काहीही प्लॅन करू शकतात, त्यामुळे खूप आपल्याला विचार करून ही गोष्ट करावी लागेल. तर त्या विक्रमच्या डोक्यातूनच ही कल्पना आली असेल, एक गोष्ट तू लक्षात ठेव. तेव्हा शुभंकर म्हणतो, हो मला माहीत आहे अरे, पण आता ह्या बाप बेटीला कसं नमवायचं ना ते मीच पाहतो. विक्रमची आणि मोनिकाची आता मी वाट लावणार. त्यांनी फक्त शुभंकरचा चेहरा पाहिलाय आणि राग पाहिलाय, परंतु सनी काय असतो ना हे त्यांना आता समजेल. आता रागात शुभंकर म्हणतो, आता मी शुभंकर म्हणून नाही तर सनी म्हणून जाणार आहे. विक्रम, मोनिका तुम्ही सावध राहा सनीचं आव्हान झेलण्यासाठी, असं म्हणून आता त्याच्या डोळ्यामध्ये या दोघांविषयीचा खूप राग असतो, त्याचे डोळे रागाने लाल झालेले असतात. तर अभिषेक म्हणतो, हेच मला पाहायचं होतं. दुसरीकडे मोनिका आता बाहेर आलेली असते, तिने तो मोबाईल घेतलेला असतो आणि तो मोबाईल आता एका आगीमध्ये टाकते. म्हणते की आता का हा कायमचा पुरावा नष्ट झाला, आता कुणीही माझ्यासमोर येऊ शकत नाही, मला प्रश्न विचारू शकत नाही. सुहानी आणि वैदेही नावाचा चॅप्टर माझ्यासाठी कायमचा संपला. पण तिच्या मागे नेमकी आता श्यामला ही उभी असते, ती गाडीच्या आडून सर्व काही पाहत असते, ही मोनिका नक्की काय करते येते. त्यावेळी आता इकडे मोनिका म्हणते की आता मी कायमची सुटले, डॅडला हे कळायला हवं, असं म्हणून ती विक्रमला कॉल करणार असते. तेवढ्यातच तिला विक्रमचा फोन येतो. तेव्हा शुभंकरची बरोबर उलटी गिनती सुरू झाली ना असं आता विक्रम विचारतो. तेव्हा मोनिका म्हणते, हो झाली आहे, असं म्हणून आता ती म्हणते की डॅडा मला तुला एक गुड न्यूज सांगायची आहे. अरे तुला माहिती आहे का, तो मोबाईल होता ना, तो मोबाईल मी डिस्ट्रॉय केला, नष्ट केला, आता माझ्यापर्यंत कोणीही पोचू शकत नाही. तेव्हा विक्रम आता गुड असं मोनिकाला म्हणतो आणि सांगतो की आता काहीही टेन्शन घ्यायची गरज नाही. मोनिका आता तेथून लगेच निघते. त्यावेळी श्यामला आता त्या आगीजवळ येते आणि म्हणते, नक्की काय या मोनिका मॅडमनी यामध्ये टाकलं असेल, असं म्हणून एक काठी घेते आणि तेथे शोधाशोध सुरू करते. आता त्या आगीमध्ये जरा बाहेरच तो मोबाईल पडलेला असतो, त्या मोबाईलचा वरचा कवर निघालेला असतो, परंतु आता श्यामला म्हणते की नक्कीच यामध्ये असं काहीतरी सिक्रेट असणार आहे जेणेकरून मला खूप पैसे मिळतील आणि मोनिका मॅडमची वाट पण लागेल. ती तो मोबाईल स्वतःजवळ घेते आणि म्हणते, आता माझ्याकडे खरा पुरावा आला. तर आता दुसरीकडे मोनिका पिहू आणि स्वराला आवाज देते आणि मोठ्या मोठ्याने घरातील सर्वांना देखील आवाज देऊन बोलवत असते. त्याचवेळी पिहू आणि स्वरा तेथे येतात. तेव्हा पिहू विचारते, मम्मा तू कशाला बोलवलंस आम्हाला? त्यावेळी मोनिका म्हणते, आज सेलिब्रेट करायचं आहे, आईस्क्रीम पार्टी आज करायची आपल्या सर्वांना. त्यावेळी आता मल्हार विचारतो, असं काय कारण आहे जेणेकरून तू आईस्क्रीम पार्टी करते? तेव्हा ती म्हणते, अरे डोक्याचं टेन्शन गेलं एक, निरंजन मामाला आता ती सर्वांना आईस्क्रीम द्यायला सांगते. मल्हार आणि मंजुळा तर घेत नाही, परंतु आता मोनिका म्हणते की अरे, शुभंकरला तुम्ही कामत म्हणूनच या घरात ठेवणार होतात, बरं झालं त्याचं खरं रूप तुम्हाला समजलं आणि तो निघून गेला. त्यावेळी मल्हार आणि मंजुळाने आईस्क्रीम न घेतल्यामुळे मोनिकाला राग येतो. मग आता ती म्हणते की निरंजन, जर कुणाला नको असेल ना आईस्क्रीम, माझ्या रूममध्ये घेऊन ये, असं म्हणून आता ती रागातच तिथून जाते. त्यावेळी क्षमा म्हणते, मला कळतच नाही आहे आता या मोनिकाला कसला नक्की आनंद झाला आहे, तिचा नक्की एखादा कोणता तरी हेतू साध्य झाला असेल, तिला तिच्या कामामध्ये यश आलं असेल, म्हणूनच ती हे करतीये, असं म्हणून क्षमा ही तेथून जाते. त्यावेळी मंजुळा म्हणते, शुभंकरला तुम्ही ओळखण्यामध्ये चूक करू नका मल्हार, प्लीज आपण एकदा त्यांचं म्हणणं ऐकून घ्यायला हवं, कारण ते जेव्हा मला भेटले ना तेव्हाही तुमच्याबरोबरच पहिल्यांदा त्यांना बोलायचं होतं, पण ती संधीच त्यांना मिळाली नाही. मल्हार म्हणतो, हे बघ मंजुळा, शुभंकरचं नावसुद्धा काढू नको माझ्यासमोर, असं म्हणून आता तो लगेच तो विषय टाळतो. तर मंजुळा आता सत्याचा शोध घेण्याचं ठरवते. दुसऱ्या दिवशी मोनिका विक्रमच्या घरी आलेली असते. त्या आता सर्वांचं सेलिब्रेशन होणार असतं, म्हणजे आता शुभंकरचा काटा कायमचा आपल्या मार्गातून दूर झाला आणि सुहानीने जो काही पुरावा मागे ठेवला होता वैदहीला मारण्याचा तोही आता मी डिस्ट्रॉय केला. या आनंदाच्या भरात मोनिका खूपच खुश असते. मग नंतर तेथे आता सनी येतो. सनीला पाहून आता मोनिका, विक्रम आणि इला हे तिघेही हादरतात. सनी आता पुढे येतो, त्याच्या कोटची बटन काढतो आणि लगेच तो त्या खुर्चीवर बसतो. तेव्हा विक्रमला म्हणतो, असं काय पाहतोस माझ्याकडे नजर रोखून, अगोदर खाली वाकायचं, माझ्यासमोर खाली गुडघ्यावर बसायचं. तेव्हा आता विक्रम म्हणतो, काय म्हणालास? सनी आता गन काढत त्याला म्हणतो, खाली वाकायचं, गुडघ्यावर बसायचं. सनीच्या हातात गन आहे हे पाहताच विक्रम गुडघ्यावर बसतो. तेव्हा मोनिकाकडे आता सनी पाहतच राहतो. मग नंतर आता सनी विचारतो, मुलगी नेमकी बापावरच गेली येणार आहे अभिषेक? अभिषेक म्हणतो की हो. मग आता तिने काय करायला हवं, असं म्हणून तो आता लगेच आपल्या बंदुकीतून गोळी सोडतो. मोनिकाला वाटतं की आता डॅडलाच ती गोळी लागली म्हणून ती जोरात ओरडते, परंतु तेथे असणारा फ्लावर पॉट आता लागून फुटलेला असतो, त्यामुळे मोनिका मागेच पाहते. मग त्यानंतर आता तो मोनिकाला म्हणतो, तुला वेगळं सांगायची गरज आहे का? तर विक्रम शेजारी आता मोनिका देखील गुडघ्यावर बसते. इला देखील आता घाबरूनच गुडघ्यावर बसते. तिघांची लबाड लांडग्यासारखी झालेली अवस्था पाहून सनी मनातल्या मनात विचार करतो, आत्ता खरी मजा येणार. मग नंतर तो त्या तिघांना म्हणतो की आता कशी परफेक्ट फॅमिली वाटते. लहानपणी अभिषेक, आई वडील मुलांना काय देतात रे? बाळकडू देतात ना. कसं वागायचं, संस्कार कसे करायचे मुलांवर आणि मुलांनी देखील कसं वागायचं हे आईवडील सांगत असतात. परंतु या दोघांनी काय केले माहिती आहे का? आपल्या मुलीला कटकारस्थानं कशी करायची, एखाद्या प्लॅन कसा उलटून लावायचा हे शिकवलं आहे. त्या जगतापला जेलमध्ये टाकून तुम्हाला असं वाटलं असेल का तुम्ही सही सलामत सुटलात? त्यानंतर आता शुभंकर सर्वांनाच धमकी देतो आणि म्हणतो की आता पिहूला मला भेटण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. मी पिहूला भेटायला जाणारच आणि पिहू ही मल्हारची नाही तर माझी मुलगी आहे, ती पिहू ठाकूर आहे, मी तिला घेऊन जाणारच, असं म्हणून शुभंकर आता तेथून निघून जातो. त्यावेळी आता हे तिघेही जागेवरून उठतात आणि म्हणतात की याला सापासारखा ठेचायला पाहिजे. विक्रम आता लगेच त्याच्या माणसांना कॉल करणार असतो. मोनिका म्हणते, आता राहू देत तू डॅडा, तो कामत हाऊसमध्ये आला ना मल्हार रस्त्याला जमिनीत गाडेन, एक गोष्ट लक्षात ठेव. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये शुभंकर आणि अभिषेक हे दोघेही प्लॅन करतात की स्वराला सर्व सत्य सांगायचं. तर मल्हार हा स्वरावर खूप जोरात ओरडत विचारतो, तू त्या शुभंकरला बाबा का म्हणालीस? अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.